हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. श्री स्वामी समर्थ. तुमचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत यम्मी सुपर टेस्टी अशी मस्त पोपटी मिरच्यांची भाजी. तर त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला छान टवटवीत पोपटी मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्याला मिठाच्या पाण्यामध्ये कापून भिजवून ठेवायच्या आहेत. तोपर्यंत आपण मसाला बनवण्यासाठी घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे कोथिंबीर, लसूण घ्यायचा आहे, अद्रक घ्यायचा आहे आणि भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर साल काढून घ्या, नाही काढली तरी चालेल. थोडी बडीशोप घ्यायची आहे, जिरं घ्यायचं आहे आणि थोडीशी तीळ घ्यायची आहे एक चमचा, आणि बेसन पीठ घ्यायचं आहे जवळजवळ दोन ते तीन पोहे खायचे चमचे, दोन घेतले तरीही चालेल. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि कढईमध्ये तेल घ्यायचं आहे आणि तेलात आपल्याला फोडणी टाकायची आहे. राई, जिरं, हिंग, कढीपत्ता, तुम्हाला ज्याची फोडणी टाकायची असेल ते टाकायचं आहे. आता मी इथे आपली मिरचीची मिठाच्या पाण्यात टाकली होती, तिला छान कुचकरून घेतलेलं आहे, म्हणजे तिच्या सर्व बिया निघून जातील आणि थोडा तिखटपणाही निघून जाईल. आणि मग नंतर मी पाण्यातून काढल्यानंतर त्या तेलामध्ये घातलेल्या आहेत. नंतर मी इथे थोडं परतवून झाल्यानंतर मीठ घातलेलं आहे. इथे मी सैंधव मीठ घातलेलं आहे. इथे मी हळद पूड, धनेपूड आणि कढीपत्ता पूड घातलेली आहे. त्यालाही छान परतवून घेऊया. भाजीमध्ये पाणी टाकण्यापूर्वी जर भाजीला आपण तेलामध्ये छान कलसून घेतलं तर खूप सुंदर अप्रतिम अशी चव लागते आपल्या भाजीला. आता छान आपलं परतवून झालेलं आहे. हिला आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. आता ती छान शिजलेली आहे थोड्या प्र प्रमाणात. आता इथे आपण थोडं पाणी ॲड करून परत एकदा शिजवून घेऊया आणि मग आपण जो मसाला बनवलेला आहे तो मसाला आपल्याला यात ॲड करायचा आहे आणि त्यालाही छान परतवून घ्यायचा आहे. जवळजवळ सर्वच गोष्टी आपण यात ॲड केलेल्या होत्या, त्यामुळे आता वरून अजून काही टाकण्याची गरज नाही. याला छान परतवून घेतल्यानंतर असं जाणवतं आहे की हे खूपच घट्ट आहे, तर यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि टेस्ट अजून एन्हॅन्स करण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडा एक चमचा शुगर घालायचे आहे. आणि जोपर्यंत छान कन्सिस्टन्सी येत नाही तोपर्यंत आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला यात थोडं थोडं पाणी ॲड करत चालायचं आहे.
थोडीशी शुगर टाकल्यानंतर ह्या मिरचीला खूप छान अशी चव लागते, त्यामुळे किंचित शुगर घालायला काहीच हरकत नाही. याला अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवी मिर-, मिरचीमुळे फक्त स्वादच वाढत नाही तर भरपूर सगळे विटॅमिन्सही भेटतात आपल्याला. आता यात आपल्याला अर्धा निंबू पिळून टाकायचा आहे, त्यामुळे ही आपली मिरचीची भाजी अप्रतिम होते. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बघू शकता सर्वच पाणी जवळजवळ आटलेलं आहे याचं. आता छान थिक अशी भाजी रेडी झाली आहे आपली. आता हिला छान आपण सर्व करू शकतो. जर तुम्ही ही भाजी एकदा बनवली तर नक्कीच तुम्ही हिला परत परत बनवतच राहाल. आठवड्यातून दोनदा तरी नक्कीच बनवाल, म्हणजे तुमच्या घरचे लोक तुम्हाला बनव बनवायलाच लावतील. इतकी यम्मी आणि टेस्टी लागते ही, तोंडी लावण्यासाठी खूप छान असते. आणि जर उरली आणि दुसऱ्या दिवशी जर अजून गरम करून जर आपण तिला खाल्ली तर आहा, खूपच भारी लागते. जवळजवळ दोन दिवस फ्रीजमध्ये राहू शकते ही मिरची. अशी लोणच्यासारखी खायला तर अप्रतिम आहे, मस्त. तुम्हाला एक टीप द्यायची आहे फ्रेंड्स, जेव्हाही तुम्ही मिरच्या कापता तेव्हा हाताला तेल लावायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुमचे हात जरा कमी तिखट होतील. आणि जेव्हा वॉश करणार तेव्हा लिक्विड सोपसोबत थोडंसं पीठही घ्या हातावर, त्याने स्क्रब करा हाताला छान, म्हणजे पूर्ण तिखटपणा आपल्या हातांचा निघून जाईल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.